नमस्कार, RTI news 24 HD मध्ये आपले स्वागत आहे. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून RTI news 24 HD मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी पंचायत समिती येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या व्यक्तिगत लाभार्थ्यांच्या अडीअडचणी सोडण्याबाबत उमरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उमरी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आरबडवाड यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमरी तालुकाध्यक्ष डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ भेटले. येत्या आठवड्यात उमरी तालुक्यातील लाभार्थ्यांच्या अडीअडचणी सोडण्यात याव्यात, अन्यथा पंचायत समितीवर लाभार्थ्यांचा मोर्चा आणण्यात येईल, असा इशारा डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर यांनी दिले. व तसेच हुंडा गंगापट्टी येथील लाभार्थी यांच्याकडून इंजिनियर गोनेकर यांनी एकूण 15,000 रुपये घेऊन सुद्धा 5 महिन्यापासून फाईल कंप्लीट केली नाही, असे पंचायत समितीचे बीडीओ आरबडवार सर यांना लाभार्थी बोलत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. आपण पाहतात RTI news 24 HD, मुख्य संपादक फराद बेग. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
NOC मंजुरी मागल्या असता गोनेकर टाळाटाळ एक 15 दिवस केले. पुन्हा पैशाची मागणी केल्यानंतर 10,000 रुपये दिले मी दुसऱ्या माणसासमक्ष. तेव्हा मग मंजुरी करून दिली माझी. नंतर मग गोट्यासाठी टाळाटाळी केली. 5,000 रुपये आमच्या गावात येऊन नेले मल्लीनाथ बाबापासून रोडवर. नंतर मग माझं काहीच काम केलं नाही, जिओ टॅग नाही, कुठंच काही नाही. आणि पंचायत समितीला एक दिवस सुद्धा बसून राहत नाही तिथं. लोकायला कोणी धाब्यावर दलालामार्फत एमबीए चालू होता.
गोनेकर कोण आहेत?
गोनेकर जेई हाते.
जेई पंचायत समितीचे, उमरी तालुक्याची.
जेई हात एकही दिवस पंचायत समितीला थांबणार. कार्यवा फाटा या दलालामार्फत एमबीए होता 10-10 नेऊन. पूर्ण तालुक्यामध्ये त्याच्या हातावरले काम सर्व बोगस. आणि स्वतः शेतकरी जर गेला तर त्याला कोणाला भेटायला तयार नाही, फोन उचलायला तयार नाही. दलालामार्फत 10-10 फायली नेला तरी पास होऊन गोटा नाही झाला तरी कुशल बरेच झालेले हातात तालुक्यामध्ये.
आपलं नाव?
बालाजी गोविंदराव थेटे, हुंडा गंगापट्टी.
हुंडा गंगापट्टी, उमरी तालुका.
उमरी तालुका.
असंच किती लोकांचे प्रकरण घडले तुम्हाला माहित आहे का तुमच्या गावातून?
सर, आता दुसरं मला काय माहित आहे, पण असे नावने आरडाओरड करता इथं पंचायत समितीला कोणीच थांबणार.
आता
दलालामार्फत नेऊन द्यायचं काही पैसे.
आता तुमच्या सोबत जे माणसं होते मी पाहिलो.
हो की.
आता बीडीओ साहेबाच्या चेंबरमध्ये.
हो सर.
काही लोकांचे मी ऐकलो की चार पाच व्यक्ती असे आलेत की पैसे दिले तरी आमचं काम होत नाही.
हो, बरोबर आहे.
पैसे पोहोचले तरी गोनेकर साहेब आता खुर्चीवर नाहीत, असं खरं आहे काही?
नाही, नाही, स्वतः मलाच झालं की मी 5,000 रुपये देऊन माझं काम केलं नाही. पुन्हा मग विहिरीला 10,000 रुपये दिल्यावर मंजुरी केली.
आणि पुन्हा प्रत्येक मास्टरला पैसे द्यावा लागू लागले MB करायला, नाही तर फोन उचलायचा नाही. एका दिवशी जाऊन तळेगावच्या ग्रामपंचायतीला MB करून आणलो जाऊन. एका दिवशी त्या गोळेगावच्या अलीकडे एक धाबा आहे, तिथं जाऊन MB देऊन आले.
धाब्यावर?
धाब्यावर. पंचायत समितीला एक दिवस राहायला तयार नाही, BDO साहेबाचं तर मानायला तयार नाही, फोन उचलणार. आज म्हणजे 3 महिने झालं फाईल आहे गोट्याची, तर कोणीच सापडू देईना आले, सापडणार आहेत कुठं आहे की म्हणाल ते उडवाउडीचे उत्तर द्यायत ना मी. एवढा अन्याय व्हायला पंचायत समिती, BDO साहेब सुद्धा ऐकायला तयार नाही कोणी.
सर, आपण आज उमरी तालुका पंचायत समितीवर का कोणत्या कामासंदर्भात आले?
उमरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गेल्या 15 दिवसापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आम्ही उमरी तालुक्यातील जवळपास 25 ते 30 खेड्यांना भेटी दिल्या होत्या. <clears throat> या भेटीदरम्यान प्रत्येक गावातून रोजगार हमी, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या व्यक्तिगत लाभार्थीच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या. मग त्याच्यामध्ये विहिरी असू द्या किंवा घरकुल असू द्या किंवा शौचालय असू द्या किंवा आणखी गोठा असू द्या, अशा ज्या योजना केंद्र शासनानं ग्रामीण भागात राबवलेल्या आहेत, या योजनेचे कुशलचे बिलं, अकुशलचे बिलं उमरी पंचायत समितीमधून निघत नाही. उमरी पंचायत समितीमध्ये कुणाचाही कोणाला काही प्रश्न नाही. संबंधित ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि त्यांच्यावरचे अधिकारी हे कुठेही लाभार्थ्यांना मदत करीत नाहीत. अशा पद्धतीच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर एक मोजक्या 4-5 लाभार्थ्यांना तालुक्यातल्या घेऊन आज माननीय BDO साहेबांची भेट घेतली आणि उमरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना निवेदन दिलं की गोरगरीब जे सर्वसामान्य शेतकरी लाभार्थी असतात त्यांची बिलं तात्काळ निघाली पाहिजे. केंद्र शासनाच्या निर्देशांकाप्रमाणे तालुक्यातला महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचा निर्देशांक कोठा प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांची बिलं तात्काळ देयके देण्यात आली पाहिजेत आणि त्यांची कामं झाली पाहिजेत. त्या संदर्भानं आज एक आम्ही BDO साहेबांना निवेदन दिलं. BDO साहेबांनी अगदी सकारात्मक आमच्यासोबत चर्चा केली. येणाऱ्या 8 दिवसामध्ये हे सर्व प्रश्न आपण संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन सोडू असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. 8 दिवसाच्या नंतर जर हे प्रश्न सुटत नसतील तर परत महात्मा गांधी रोजगार हमीच्या लाभार्थ्यांचा मोर्चा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उमरी पंचायत समितीवर येईल, असं सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्या दृष्टीने त्यांना सुद्धा आम्हाला निश्चितपणे आश्वासित केलं ना, आम्हाला विश्वास आहे की ते येणाऱ्या 8 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांची, सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन लाभार्थ्यांना निश्चितपणे त्या योजना पोहोचवणं, त्यांची बिलं काढण्याचं काम करतील, अशी आम्हाला अपेक्षा आहे.